नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 25 नोव्हेंबर आणि दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले कापूस बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती वर्धा, कापूस आहे मध्यम स्टेपल, आवक होती 974 क्विंटल, कमीत कमी दर 6900, जास्तीत जास्त दर 7521 आणि सर्वसाधारण दर 7300 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, कमीत कमी दर 6800 आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो भद्रावती, जास्तीत जास्त दर 7500 रुपये, कमीत कमी दर 7100 आणि सर्वसाधारण दर 7300 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वर्धा, जास्तीत जास्त दर आहे 7390 रुपये, सर्वसाधारण दर 6900 रुपये आणि कमीत कमी दर 6850 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे पारशिवनी, कापूस H4 मध्यम स्टेपल, आवक 300 क्विंटल, कमीत कमी दर 6800, सर्वसाधारण दर 7000 रुपये आणि जास्तीत जास्त दर 7100 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.